नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी akshaykale स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल आमची माती आमची माणसंमध्ये. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये मिरची या पिकाचे कोणते वाण बेस्ट आहे याबद्दलची संपूर्ण माहिती बघणार आहोत. तसेच आपण उन्हाळ्यामध्ये कोणत्या वाणाची निवड आपल्या शेतामध्ये केली पाहिजे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण महाराष्ट्रात मिरचीची लागवड जर पाहिली तर जवळपास एक लाख हेक्टरपेक्षाही अधिक प्रमाणात मिरचीची लागवड केली जाते. तसेच मित्रांनो, नाशिक या जिल्ह्यात मिरचीची सर्वात जास्त लागवड केली जाते. तर मित्रांनो, आपण जी पहिली व्हेरायटी बघणार आहोत ती म्हणजे सेमिनिस सीड्स सितारा गोल्ड या व्हेरायटीची ही मिरची आहे. मित्रांनो, ही मिरचीची झाडे मध्यम ते उंच स्वरूपाची आहेत. या मिरचीच्या फळांचा रंग हा गडद हिरवा या मिरचीचा रंग आहे. मित्रांनो, या मिरचीची पहिला पहिला जो तोडा आहे हा सत्तर ते पंच्याहत्तर दिवसांचा दिवसांनी सुरू होतो. ही व्हेरायटी मर रोगास प्रतिकार अशी व्हेरायटी आहे. तुम्ही या व्हेरायटीची लागवड उन्हाळ्यामध्ये तुमच्या शेतात करू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढची जी व्हेरायटी आपण बघणार आहोत ती म्हणजे मैकू सीडची नवतेज ही व्हेरायटी. मित्रांनो, ही जबरदस्त अशी व्हेरायटी आहे. या व्हेरायटीची मिरची ही आपण बघितली तर ही आठ ते दहा सेंटीमीटर या मिरचीची लांबी आहे. ही जास्त तिखट स्वरूपातील ही मिरची आहे. ही मिरची साठवणुकीसाठी व प प्रवासासाठी चांगली आहे. तसेच ही जास्त काळ टिक टिकून राहते. तसेच पाण्याचा ताण ही मिरची सहन करते. भुरी रोगाला प्रतिकार अशी व्हेरायटी आहे आणि ह्या मिरचीचा रंग हा गडद हिरवा असा या मिरचीचा रंग आहे. नंतर मित्रांनो, जी तिसरी व्हेरायटी आपण बघणार आहोत ती म्हणजे ॲडव्हान्टा गोल्डन सीडची ए के फोर्टी सेवन ही व्हेरायटी. याची झाडे ही मध्यम ते उंच आहेत. जास्त तिखट जातीची ही मिरची आहे. गर्द हिरव्या रंगाची फळे या मिरचीला दिसतात. या मिरच्या फळाची लांबी चौदा सेंटीमीटर लांब आहे. हिचे पहिला तोडा हा साठ ते पासष्ट दिवसांना तोडायला येतो. आणि मित्रो, आपल्या मिरची पिकावर जो चुरडामुरडा येतो या रोगास प्रतिकार अशी ही व्हेरायटी आहे. त्यानंतर मित्रांनो, आपण जी व्हेरायटी बघणार आहोत ती म्हणजे मित्रा व्हेजिटेबल या सीडची ॲस्टॉन ही व्हेरायटी. या मिरचीची वैशिष्ट्ये सांगायची झाली तर ही चमकदार हिरव्या रंगाची फळे या मिरचीची आहेत. या फळांची लांबी जवळपास सहा ते आठ सेंटीमीटर लांबीची फळे या मिरचीची आहेत आणि जास्त तिखट स्वरूपाची ही मिरची आहे. जास्त प्रमाणावर या मिरचीचा वापर होतो. चुरडामुरडा आणि भुरी रोगास प्रतिकार अशी ही व्हेरायटी आहे. त्यानंतर मित्रांनो, जी पाचवी व्हेराय व्हेरायटी आहे आणि जी शेवट शेवटची व्हेरायटी आहे ती म्हणजे बी ए एस एफ या कंपनीची आरमार ही व्हेरायटी. या व्हेरायटीची वैशिष्ट्ये जर आपण पाहिली तर मध्यम ते उंच स्वरूपाची झाडे या मिरचीची आहेत. गडद हिरवा रंग या मिरचीचा आहे. फळांची लांबी जवळपास आठ ते दहा सेंटीमीटर आहे. याचा पहिला तोडा हा जवळपास पस्तीस ते चाळीस दिवसांचा आहे आणि जो काही चुरडामुरडा रोग आहे या रोगाला प्रतिकार अशी ही व्हेरायटी आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच तुम्ही या उन्हाळ्यामध्ये कोणत्या मिरची लागवड केली हे नक्की कळवा. जर तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील.
पुन्हा भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये नव्या माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.